पहिलं सर्वांचा आभार मानतो. आम्हाला फक्त नेटची सुविधा झाली पाहिजे, म्हणजे आपल्या ग्रामीण भागात अडचण येतात आणि जे लाईव्ह बघायला म्हणजे प्रॉब्लेम येतोय, फक्त इंटरनेटची सुविधा ती तयार केली पाहिजे आयोजकांनी. आणि दुसरा मुद्दा म्हणजे पैलवान जर आलं तर आमच्या मागचं टेन्शनच गेलं. म्हणजे एवढे रिस्क आहे आता बघताय, निकालावून अडचण येते की पलीकडच्या अँगलला वेगळा निकाल दिसतोय, अलीकडच्या अँगलला वेगळा निकाल दिसतोय, त्यावेळी कोण मान्य करत नाही. स्वतः आम्ही व्हिडिओ वाचले की पैलवानांना पाठवतो, तेच निकाल देतात. आणि आत्ता ह्या दहा पंधरा दिवसात अशी अडचण येते की कोण मान्यच करत नाही.
गुलाब, दोन चॅनलचं वेगवेगळे दिसायचं कारण काय?
दोन चॅनलचं म्हणजे काय, आपली राहणं स्टेज जी पलीकडचं आणि अलीकडचं लावतो ती व्यवस्थित एका रेषेत नसते, रेषा दोरी मारल्या का रेषा नसते, मग एवढ्यात जरी निकाल राहिला तर तो प्रॉब्लेम येतोय. कालचा सेमीचा चौथा सेमी असेल, हे एवढ्याच ह्याच्यात आहे, पलीकडच्या अँगलनं तोंड दिसत नाही. मग ते असं व्यवस्थित जेवढं होता होईल,
बरं, आता तुम्हाला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नियम हे सांगा की का आम्हाला मान्य आहेत, आम्ही त्या
महत्वाचं तीच आहे. नाही, आम्हाला नियम अखिल भारतीय संघटनेचंच मान्य आहेत. तुमचं काय असेल तर आम्ही बोला, म्हणजे मान्य करतो. काय नाही, स्वतः कसं आहे त्याला चार्जेस लागतात. हां, तुमचं काय असेल तर आम्ही मान्य करतो, तुम्ही बोला संघटनेसाठी हे करा ते करा.
ठीक आहे, ठीक आहे. हा, परत एकदा चॅनलवाल्याने बैलगाडी संघटनेचा नियम नियमाचे पालन करील त्यांनी स्वीकारलेला आहे. परत एकदा बैलगाडी संघटनेच्या वतीनं मी चॅनलवाल्यांचं आभार मानत आहे, स्वागतही करत आहे.